पेनावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चित्र रेखाटून शालेय विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चित्र रेखाटून त्यांना आगळ्यावेगळ्या पद्धतीने आज जयंतीनिमित्त अभिवादन केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असल्याने या विद्यार्थ्याच्या मनात कल्पना सुचली व त्याने पेनाच्या निपीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चित्र तसेच सही रेखाटली आहे. याकरता या विद्यार्थ्याला पाच ते सहा तासांचा कालावधी लागला आहे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज चौदा एप्रिल, तर बाबासाहेबांची आज जयंतीनिमित्त माझ्या मनात अशी कल्पना सुचली की काहीतरी फुल ना फुलाची पाकळी आपण त्यांच्या चरणी अर्पण केली पाहिजे. तर जसं त्यांनी शाई व पेनाच्या जोरावर अवघ्या भारताचं संविधान लिहिलं, तशी माझ्या मनात कल्पना सुचली की आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. तर जो शाई पेन राहतो ना, त्याच्यावर मी त्यांचे चित्र रेखाटन केले व त्यांची सहीसुद्धा पाठीमागं रेखाटन केले. याच्यापूर्वी मी अशी बरेचसे कामं केलेले. आपल्या चिलीम राहते, त्याच्यावर शिवाजी, त्या चिलमीवर महादेवाचे चित्र, बेला फळा बेलफळावर महादेवाचे विवाह प्रसंग, शिवाजी महाराजांचे कवडीव चित्र, परत आपला बत्तासा राहतो त्या बत्ताशावर महालक्ष्मी व कुबेराचे चित्र, असे बरेचसे कामं केले. तर याही वेळेस मला अशी कल्पना सुचली. तर ते चित्र काढायला मला कमीत कमी पाच ते सहा तासाचा अवधी लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता, त्या पुढच्या निपीवर त्यांचे चित्र रेखाटन केले व पाठीमागं सहीसुद्धा रेखाटन केली.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.